गंभीर गुन्ह्यातील सराईत हद्दपार इसमाच्या खंडणी पथकाने कारवाई करत मुसक्या आवळल्या. यामध्ये संदेश उर्फ काळ्या पगारे याच्यावर 9 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकातील अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भगवान जाधव यांना सराईत संदेश उर्फ काळ्या पगारे हा मेळा बस स्टँड नाशिक या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पथकाने कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. पोलीस तपासात पगारे याच्यावर 9 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली नजवेंद्रसिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भगवान जाधव यांनी केली आहे. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.